निमित्ताने आम्ही प्रहारच्या वतीने पाटबंधारे विभागाला धन्यवाद देतो की आपण या ठिकाणी आमच्या विनंतीचा मान राखून तात्काळ या ठिकाणी ओढे नाले भरून घेण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. मित्रांनो नमस्कार, जय प्रहार. महाराष्ट्र राज्याच्या अहमदनगर जिल्ह्यातील राहुरी तालुक्यात असलेल्या देवळाली प्रवराचे ही शेततळी आत्ता भरून झालेली आपण पाहता. जवळपास एक आठ दिवसापूर्वी आम्ही पाटबंधारे विभागाला प्रहारच्या वतीने या ठिकाणी विनंती केली, जे काही भंडारदऱ्याचं पाणी या ठिकाणी ओव्हरफ्लोचं नदीला वाहत होतं त्यामधून आपण उजवा कॅनॉल सोडून अशा पद्धतीची तातडीनं गावतळे या ठिकाणी भरून घेण्यात यावी. त्या विनंतीला मान देऊन पाटबंधारे विभागाने त्या ठिकाणी उजवा कॅनॉल सुरू केला, परंतु तीनशे क्युसेकची क्षमता असताना फक्त शंभर क्युसेक्सनी त्या ठिकाणी पाणी सोडून या उजव्या कॅनॉलच्या लाभधारकांची त्या ठिकाणी पाटबंधारे विभागाने बोळवण केलेली होती. म्हणून आम्ही सहा तारखेला त्या ठिकाणी जा वझर बंधाऱ्यावरती जाऊन उजव्या कॅनॉलचं त्या ठिकाणी चित्रीकरण केलं आणि कशा पद्धतीने कमी पाणी सोडलेलं आहे ते आपण तात्काळ वाढवावं, अन्यथा त्या ठिकाणी त्या बंधाऱ्याचं गेटचं या ठिकाणी कुलूप तोडो आंदोलन करण्यात येईल अशा पद्धतीचा आम्ही इशारा त्या ठिकाणी दिलेला होता. त्यानंतर पाटबंधारे विभागाला जाग आली आणि त्यांनी तात्काळ संपूर्ण क्षमतेने त्या ठिकाणी कॅनॉल सोडला आहे आणि अशा पद्धतीने या उजव्या कॅनॉलच्या लाभधारकामध्ये जी काही शेततळी आत्ता आहेत, देवळालीचे हे शेततळं आहे, या अशा पद्धतीने शेततळी ओढ्या नाल्यांवरती या ठिकाणी भरून घेण्याचं काम या ठिकाणी पाटबंधारे विभागाने या ठिकाणी केलेलं आहे. म्हणून या निमित्ताने आम्ही प्रहारच्या वतीने पाटबंधारे विभागाला धन्यवाद देतो की आपण या ठिकाणी आमच्या विनंतीचा मान राखून तात्काळ या ठिकाणी ओढे नाले भरून घेण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे, जेणेकरून पाऊस नसलेल्या भागामध्ये पिण्याच्या पाण्याची, जनावरांच्या पिण्याच्या पाण्याची आणि या ठिकाणी शेतीच्याही पाण्याची अत्यंत टंचाई भासत होती, ती आता काही अंशी दूर व्हायला या ठिकाणी मदत होणार आहे. याच पद्धतीने भंडारदरा धरणावरती असलेली सर्व कॅनॉल आणि मुळा धरणावरती असलेले सर्व कॅनॉल या ठिकाणी आपण तात्काळ या ठिकाणी सोडून त्याच्यावरती ही शेततळे आपण भरून घ्यावी, जेणेकरून त्याच्या लाभधारकांनाही त्या ठिकाणी काही अंशी या ठिकाणी मदत होणार आहे. त्याचबरोबर पाटबंधारे विभागाने आमची जशी आजची विनंती मान्य केली त्याच पद्धतीने अप्पर वैतरणेचं पाणी या ठिकाणी जायकवाडीला देण्यासाठीचा जो काही आम्ही भाग या ठिकाणी केलेला आहे तर त्या पद्धतीने शासनाने विचार करावा आणि अप्पर वैतरणेचं जे काही पाणी पश्चिमेला समुद्राला जवळपास सत्तर टी एम सी समुद्राला जाऊन मिळतं, तर ते वाया जाणारं जे पाणी आहे तर ते ओव्हरफ्लोचं पाणी आम्ही या ठिकाणी जायकवाडीला खाली मुकणे धरणाच्या मार्फत सोडण्याची जी काही विनंती केलेली आहे ती सुद्धा आपण मान्य करावी, अशा पद्धतीची मी या निमित्ताने शासनाला विनंती करतो. आज माझ्यासोबत या ठिकाणी प्रहारचे श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघाचे कार्याध्यक्ष चंद्रकांतजी कराळे असतील, देवळाली प्रवरा शहर प्रमुख प्रकाशजी वाकळे असतील, त्याचबरोबर देवळाली प्रवरा महिला शहर प्रमुख भाग्यश्रीताई कदम असतील, देवळाली प्रवराचे प्रहारचे संघटक सुनीलजी कदम असतील, हे सर्वच जण आमच्या सोबत या ठिकाणी आत्ता पाणीपूजनसाठी या ठिकाणी आलेले आहेत. त्यांनाही मी या निमित्ताने धन्यवाद देतो की आपण तात्काळ या ठिकाणी येऊन जलपूजन केलं, तो तुमचा अधिकार होता, कारण तुमच्या मागणीमुळे हे पाणी या ठिकाणी आज देवळालीकरांना मिळू शकलेलं आहे. अशाच पद्धतीने पाटबंधारे विभागाने शासनाने या ठिकाणी शेतकऱ्यांची नेहमी पाठीशी राहावं अशी पुन्हा एक वार मी शासनाला विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय प्रहार, धन्यवाद.